पहाटेचं चांदणं शीतल प्रकाश देतं, तसंच सकाळचा सूर्याचा पहिला किरण सर्वांच्या जीवनात आशेचा किरण जागरूक करतं. सर्वांना माझा नमस्कार. नवरात्रीच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या जीवनात प्रत्येक क्षण आनंदाचा आणि उज्ज्वल भविष्याचा येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता सकाळची एवढी सकाळची घाईघाई, कारण पित्र राहिली होती त्यामुळे शेवटचाच दिवस पित्रांचा, ते सुद्धा आज स्वयंपाक करून घेतला, नैवेद्य करून घेतले, शे सेपरेट ठेवले. आणि bail Pola आमच्या इकडचा आज, तर बैलपोळ्याचे सुद्धा नैवेद्य केले. आणि एवढी आज सकाळी सकाळी एवढी घाई आणि पावसाने तर एवढं थैमान घातलंय काही विचारूच नका. सतत कंटिन्यू म्हणजे पाऊसच सुरू आहे. आणि तर आता बघा आत्यांची देवपूजा वगैरे चालू आहे. तर कृतिका बोलली की मम्मी मी तुला आज पोळ्या भाजू लागते. म्हणलं चालतंय. आणि आता तिकडून आयुषा बोलत होती तिला की चहा कडावता येत नाही आणि पोळ्या भाजता येतील का. तर बघा मी तिला सांगत होते, म्हणजे शिकवत होते हळूहळू, पण म्हणजे केलंच पाहिजे नाही का, म्हणजे मुलीनं कुठल्याही म्हणजे कामात <laughs> मागं नाही म्हणजे पडलं पाहिजे. तर तिला आता मोठ्या पोळ्यासुद्धा मी भाजायला लावल्या. ती बोलत होती मला येईल का मम्मी, तर म्हणलं हळूहळू शिकायचं. अगं मी तिला सांगितलं, मी ज्यावेळेस पहिल्यांदा दहावीत असताना पोळी भाजायला गेले आणि पातेलं गरम, ती म्हणजे पाची बोटं मी हाताची भाजून घेतली होती, मोठे फोड आले होते, पण हाताला चटके बसल्याशिवाय माणूस काही शिकत नाही. तर कृतिका पण व्यवस्थित म्हणजे हे करत होती, तिला मी सांगत होते थोडं थोडं, कारण पोळीला दाबून तेल लावायचं नसतं, हलक्या हलक्या हातानेच लावायचं, कारण फुलपत्राने तेल लावत होतो. कारण आता म्हणजे जे तेल लावण्याचा आमच्याकडे जो साळवता असतो तो काय आता हा म्हणजे खराब झाला आहे पूर्ण असा, त्यामुळं तर व्यवस्थित बघा ती पण पहिल्यांदाच भाजत होती, पण छान पोळ्या भाजत होती. थोड्याफार जरा कुठं म्हणजे जास्त भाजणी होत होती असं होत होतं, पण हळूहळू शिकल, नाही नाहीच आपण काय करून दिलं तर शिकणार पण नाही. तर बघा आता बैल पोळ्यांचा आणि हे सगळंच आता एवढा घाण, आता त्यांच्या आमच्या यांचं चालू आहे गायांचं धुणं, कारण लाईट आजची आहे आजच्या दिवस दिवसभर, त्यामुळं. आणि आता गाया एवढ्या दिवसाच्या धुईच्या म्हणजे आता चकाचकच धुणार ते, त्यांना म्हणजे गाया धु धुईला लागले की एवढ्या घासून घासून काढतात. आता त्यांचं चालू आहे बाय बाहेर गायांचं धुणं चालू. आता इकडं आमचा स्वयंपाक चालू आहे, कुणी काय कुणी काय सगळंच आता सगळं आव आवरायचं आहे, कारण आज म्हणजे एवढा आजच एकच दिवस आहे. अजून माझी एक दिवस म्हणजे एक माझ्या रूमची साफसफाई राहिली तेवढी आज करायची आणि देव्हाराही पण स्वच्छ करायचा आहे, तेवढंच एक राहिले म्हणजे काम झालं. आणि उद्या नाही का आपले म्हणजे घटस्थापना होणार. तर त्यांनी बघा गाया एवढ्या स्वच्छ आणि चकाचक काढल्यात. तर एवढ्या सुंदर गाया दिसत आहेत की एवढ्या म्हणजे खूपच भारी, कारण सगळं त्यांनी शेण जे होतं त्यांचं घासून सगळं काढलं. आता माझा स्वयंपाक हे सगळं झालं. आता इकडं माझी सुरू झाली आहे म्हणजे रूम साफ करण्याची, राम रूम सगळी पूर्ण सगळी साफ करून घेतली. आणि आता देव्हारा म्हणलं नाही का घासून घ्यावा. आता डिझाईन असल्यामुळं थोडासा ब्रशने जरा घासून घेतला अगोदर डिझाईनमधले म्हणजे खचितलं सगळं नाही का म्हणलं धूळ वगैरे घाणं निघून जाते, कारण कापडाने किती जरी पुसलं तरी पूर्ण अशी धूळ काय निघत नाही. मग ब्रशने सगळं पूर्ण अशी डिझाईन सगळं चोळून घेतली थोडीशी निरमा लावून. आणि बघा आता एवढं पूर्ण सगळं आता स्वच्छ करायचं म्हणलं ना खूप म्हणजे, आणि सगळी माझी साफसफाई म्हणजे होत आली, आता एवढंच राहिले आता. त्यामुळं सगळं म्हणजे मनसुद्धा अगदी प्रसन्न झाले. आपलं घर कसं अगदी म्हणजे कसं असो पण स्वच्छ असेल तर कसलंही घर असू द्या असं लकलक करतं. तर आता पूर्ण तयारी सगळी झालेली आणि आता उद्या घटस्थापनेची सुद्धा तयारी, म्हणजे काय अजून सामान थोडंसं आणायचं राहिले तर ते आणलं की झालं. आता हे आणतील सामान, कारण आज आमच्या इकडचा आठवडी बाजार असतो. तर आता आठवडी बाजाराला गेलं की सगळं भेटतं. आता घट तर आम्ही घरीच घेतलेला अगोदर, आमच्या इकडं घट वगैरे असं घरी येतात विकायला, तर घट घेतलेला आहे अगोदरच मी. आता बाकीचं जे काय आहे पानं वगैरे आणि साहित्य घट स्थापनेचं ते आज बाजारातून घेऊन येतील. आणि एवढी तयारी सगळी झाली म्हणजे झालं सगळं स्वच्छ पण झालं. आणि उद्या घटस्थापनेला एकदम <laughs> म्हणजे ओकेच सगळं काम झालं. आता पूर्ण सगळा म्हणजे देव्हारा स्वच्छ असा घासून घेतला. आणि हा देव्हारा घेताना मला असं म्हणजे नाही का आपण म्हणतो मला मार्बलचा घ्यायचा होता, पण मला त्यावेळी मिळालाच नाही. जे मी दुकान पाहिलं होतं तिथं ज्यावेळेस मला घ्यायचं आहे त्यावेळेस मी गेले एक दोन तीन महिन्यानं ते दुकान तिथून गेलं होतं, तर त्यामुळं मला मार्बलचा काही मिळालाच नाही. मी आता चार पाच वर्ष झाले हा देव्हारा घेतलेला आणि नंतर मग न मिळाल्यामुळं पण मला आता देव्हाराच घ्यायचा होता. आता आपण कसं म्हणतो आपल्याला एखाद्या म्हणजे मनात जर इच्छा आली काय घ्यायचं तर ती कशी का काही असो ती घ्यायचीच असते. तर मग मी दुकानातून हा देव्हारा घेऊन आले बघा. तर सागाचा आहे, पूर्ण सागाचा आहे देव्हारा, पण एवढा छान मिळाला मला. तर म्हणजे असं म्हणतात की मार्बल किंवा दुसरा असा देव्हारा म्हणजे असो काही नाही त्याचं, पण जास्त शुभ देव्हारा हा लाकडीच म्हणजे चांगला. तर आमच्या इथले ब्राह्मण काका आहेत ते पण म्हणजे सांगत होते, त्यांना पण विचार म्हणजे मी विचारलं तर ते बोलले, पण नंतर विचारलं मी देव्हारा घेऊन आल्यावर मग मला पण माहीत नव्हतं, पण झालं म्हणजे मला लाकडी देव्हारा मिळाला असं झालं देव्हारा घेताना बघा. आता सगळं स्वच्छ सगळं पूर्ण पूर्ण सगळं स्वच्छ करून घेतलं. अजून बाकीची पण बरीच कामं इथं, बाकीची कामं म्हणजे अजून बैलपोळ्याचं सुद्धा बघायचं आहे, म्हणजे गायांचं नाही का आता त्यांना कलर वगैरे, आता कलर बहुतेक पोरींच्याकडेच असतो. आता कृती काय वेळेस काय करते माहीत नाही, पण आवड असते मुलांना कलर लावण्याची.
तर बघू आता ती काय करते ते. तर आता बघा पूर्ण देव्हारा परत स्वच्छ चांगला म्हणजे कापडाने पुसून घेतला, कोरडा करून घेतला. आता वाळल्यावर तुम्हाला मी दाखवेल शेवटी कसा दिसतोय तो, एकदम छान निघाला व्यव व्यवस्थित आणि दिसतोय पण छान बघा. आणि वाळल्यावर अजूनच छान दिसेल. तर बघा इथं कृतिकाचं चालू आहे आणि पाऊस तर बघा वरून म्हणजे पाऊस बंदच नाही कसलाच. आणि कृतिकाचा कलर लावणं चालू आहे. तिने आता कलर फक्त कसा तरी म्हणजे दिलाय, पण bail Pola साजरा होतोय हेच खूप म्हणजे आनंदाचं आहे. कारण आता पहिल्यासारखी आता बैल राहिलीच नाही तर, म्हणजे आहेत जास्त पण एवढी काय नाही तर. आता ज्यांच्यात आहे त्यांचं असतं चालू नाही का. पण आता आमच्या इथं जवळ एका गावात आहेत बैल भरपूर असं म्हणजे, तर तिथं असतात डी जे बीजे. आता नैवेद्य हे सगळं झालं आणि आता गायांना म्हणलं अगोदर हळदी कुंकू लावून घ्यावं. तर एवढी आमची कालिंदी तर बघा ते त्यांना वाटतंय आम्हाला खाऊच काहीतरी आणणार, कारण त्यांना पण कधीतरी अशा म्हणजे चपात्या काय असे चारते ना, त्यामुळे सगळ्यांनाच असं वाटतंय आम्हाला खाऊच काहीतरी घेऊन आले. आणि त्यांना सवय आहे हळदी कुंकू लावायची, त्यामुळं तर त्या हळदी कुंकूसुद्धा लावून देतात, एवढं काही नाही. पण ही गाय जरा कधी कधी जरा ही करते बघा आता कशी करते ती, लावूनसुद्धा देणार लवकर. पण तिला मला लावायचं आहे, कारण गायांना हळदी कुंकू लावलं ना एवढ्या सुंदर दिसतात गाया की <laughs> खरंच लक्ष्मीसारख्याच दिसतात. आता बैल जरी नसली तरी गायांचा bail Pola, कारण आपल्या दारात म्हणजे कुठलंही जनावर असू दे तर bail Pola हा साजरा म्हणजे केलाच पाहिजे. तर बघा आता सगळ्यांना हळदी कुंकू लावून झालं, आता सगळ्यांना नैवेद्याची बारी आली. आमची कालिंदी तर बघा खाली फार म्हणजे पडली, एवढी तिला घाई झाली होती. आणि बघा आता रुसली, कृतिका बोलती होती रुसली आता ती काय खायना, तर तिला पण नैवेद्य दिला. तोपर्यंत इकडं बघा गायींची म्हणजे एवढीही घाई सुरू झाली. आणि आता बैलपोळ्यांचं कसं असतं, पहिले भरपूर असे म्हणजे आमच्या माहेरी पण नाही का असे म्हणजे सगळे एकत्र बैल गावात असे गोळा व्हायचे, तळ्यावर धुयला न्यायचं, त्यांना घुंगरू, त्यांना म्हणजे त्यांच्या शिंगांना ते पट्टी लावायच्या कलरच्या आणि एक हिंगळ लावायचा आणि सगळ्यांची बैल झाली टाकत एवढ्या सुंदर म्हणजे असं हे करत न्यायचे गावात. आणि सगळ्या गा म्हणजे बैलांची गावातून फेरी असायची, ढोल ताशा वाजवत अशी एवढी भारी म्हणजे सगळं पूर्वी असायचं. आता म्हणजे एवढं असं काही होतच नाही, कारण बैलांचंच प्रमाण कमी झालंय. कारण सगळ्यांनाच माहिती आहे ब म्हणजे बैलांची जागा ट्रॅक्टरने घेतली ती. ते आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये.